नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की प्रिन्सेस कट टक्स कसे घ्यायचे. तर हा सिम्पल ब्लाऊज आहे, त्यापासून आपण प्रिन्सेस कटचा टक्स कसा घ्यायचा हा बघणार आहोत. अगदी सिम्पल ब्लाऊज मी ब्लाऊज हा कट केलेला आहे. ही फ्रंट बाजू आहे आणि त्यापासून आपण टक्स घेऊन प्रिन्स कटचं त्याला लुक देणार आहोत. तर ते कशा पद्धतीनं अगदी सिम्पल आणि सोप्या पद्धतीनं मी सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही बघू शकता. तर इथे मुंडा आहे सहा इंच, पुढील गळ्या उंची आहे सहा इंच आणि पूर्ण उंची आहे तेरा प्लस चौदा इंच आणि छातीचं माप आहे चाळीस इंच प्लस त्याचा चौथा भाग दहा इंच प्लस दोन इंच मार्जिन. अशा पद्धतीनं आपण या चाळीस चेस्टच्या मापाचे आपण प्रिन्सेस कट बघणार आहोत. तर वरून टक्स पॉइंट येणार आहे आपला दहा इंचावरती, इथून आपल्याला येणार आहे चार इंचावरती आणि इथून आपल्या येणार आहे पाच इंचावरती. अशा पद्धतीनं हे आपण टक्स घ्यायचं आहे आणि उंची येणार आहे आपली याची चार इंच. तर हे बघा, इकडे एक इंच, इकडे एक इंच, पूर्ण असा टक्स घ्यायचा आहे आपल्याला आणि वरून येणार आहे पाच इंचावरती. हे असं टक्स प्रिन्स कटचा आपण आकार द्यायचा आहे. तर चला आपण आता आकार देऊन घेऊया. हे तुम्ही बघितलं असेल, वरून घेतलेला आहे मी दहा इंच टक्स पॉइंट घेतलेला आहे, इथून घेतलेला आहे मी साडेतीन इंचावरती, इथून घेतलेला आहे मी पाच इंचावरती आणि टक्स रुंदी घेतलेली आहे दोन इंच. तर आता आपण टक्स घेऊयात. तर हे बघा, अगोदर असा पूर्ण टक्स मारून घ्या आणि नंतर शिस्तीत शिस्तीत हे इकडून पाव इंच असं अंतर घेऊन टक्स मारायला लागा वरतीपर्यंत. आणि आपल्याला आता इथं पण असं टक्स घ्यायचा आहे जेणेकरून पफ आपला छान होतो. इथं पाव इंचाचा टक्स घ्यायचा.
तर हे बघू शकता किती छान असा पप आलेला आहे. अशा पद्धतीनं तुम्ही टक्स घेऊ शकता. अगदी परफेक्ट हा प्रिन्सेस कट बसतो, त्यामुळे अगदी जास्त कटिंग पण करायला लागत नाही आणि स्टिचिंग पण जास्त ह्याचं करायला लागत नाही. पटकन दोन मिनिटात आपण टक्स देऊन ह्याला प्रिन्स कटचा लुक देऊ शकतो. याचा पपही खूप छान येतो आणि फिटिंगलाही खूप छान पद्धतीनं बसतं. अशा पद्धतीनं तुम्ही साध्या सिम्पल ब्लाऊजमध्ये ब्लाऊजचं प्रिन्सेस कटमध्ये कन्व्हर्ट करू शकता. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.